अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शौमिका महाडिक यांना उमेदवारी देण्याची आग्रही मागणी वडगाव येथे भाजपा व महाडिक गटाच्या बैठकीमध्ये करण्यात आली. या प्रसंगी अध्यक्षस्थानी अमरसिंह पाटील होते. हातकणंगले तालुका भारतीय जनता पार्टी व महाडिक गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक वडगाव येथे पार पडली. अध्यक्षस्थानी भाजपचे मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील होते. स्वागत व प्रास्ताविक ॲडव्होकेट अमित साजनकर यांनी केले. शिवाजीराव पाटील यांनी बोलताना जिल्हा परिषद अध्यक्षपद सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी राखीव आहे. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघही यावेळी सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी राखीव आहे. सौ महाडिक यांनी यापूर्वी जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवले आहे. भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा म्हणून त्यांचा राज्यभर संपर्क आहे. त्यांना उमेदवारी दिल्यास त्यांची जिल्हा परिषद अध्यक्षपदी निवड होऊ शकते असे सांगितले. तर किरण माळी यांनी यापूर्वी शौमिका महाडिक यांनी जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवले आहे, त्यामुळे त्या या पदाला योग्य न्याय देऊ शकतात. यासाठी त्यांची जिल्हा परिषद कुंभोज मतदारसंघासाठी उमेदवारी मिळणे आवश्यक आहे. त्यांना उमेदवारी दिल्यास भाजपा व महाडिक गटाचे सर्व कार्यकर्ते एक दिलाने प्रचार करून त्यांना निश्चितपणे मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असे सांगितले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष जिनेंद्र देसाई, संतोष पवार, मंडल उपाध्यक्ष सुदाम इंगवले यांची भाषणे झाली. बैठकीस डॉक्टर अमोल निकम, नितीन चव्हाण, खोचीच्या सरपंच रोहिणी पाटील, बाळासाहेब गारे, प्रकाश लोकरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.